रोडच नाही ना आमच्या गावाला.
अच्छा.
रोड नाही आमच्या गावाला, कोणती सुविधा नाही, पाण्याचं बरोबर नाही, म्हणजे करणार काय आम्ही? हां, आज कि- वर्ष किती झाली आम्हाला रोड रोड म्हणजे नाहीच ना.
आता येणं जाणं त्याच रोड न करता?
आणि त्याच रोड नाही ना, चिखलामध्ये जायचं आणि चिखलामध्ये यायचं, रोडच नाही ना.
राम राठोड, मी रहिवासी या भडंगी तांड्यामध्ये राहतो. आमच्या गावामध्ये आतापर्यंत कोणती सुविधा आली नाही, कोणता सु सुविधा झाली नाही. या रोडच्या कारणे आमच्या लई परेशानी आहे आम्हाला. स्वतः माझी एक पत्नी, पहिली पत्नी अशा दवाखान्यापर्यंत गेली नाही, बैलगाडीमध्ये टाकून नेलं आम्ही. तर रस्त्यानं माहीत झाले ते आम्हाला. तर अशी आमच्यामध्ये दुर्घटना लई घडालेली आहे साहेब. तर हे व्यवस्था म्हणजे आमचं जे कार्यकर्ते जे आहेत, आमदार साहेब, खासदार साहेब, दरवर्षी समजा पाच वर्षानं इलेक्शन येते समजा, त्यावेळेस इलेक्शन वोटिंग मागण्यासाठी येते. आम्ही जर त्याला किती हात जोडून म्हणलं, साहेब आम्हाला रोडचा प्रॉब्लेम आहे, रोड करून द्या, तुम्हाला पैसे मागत नाही, कोणती योजना दुसरी कोणती मागत नाही, पण आम्हाला रोड करून द्या फक्त, एवढी विनंती माग करतो त्याला. पण आम्हाला काय म्हणते ते, हो एवढं वोटिंग करा, नंतर तुम्हाला आम्ही लगेच, आता काय आचारसंहिता लागली, असं लागलं तसं लागलं, त्यावेळेस नाही का असं आम्हाला गलचंडी देते समजा, चूक भूल करते आमची, आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला लगेच रोडचे तुमचा निर्णय आम्ही घेतो म्हणते.
मी जगदीश जाधव, राहणार सांडवा येथील रहिवासी असून गेल्या दोनशे वर्षापासून हे गाव ग्रामपंचायतच्या वंचितपासून दूर राहिलेलं आहे. ग्रामपंचायतची आतापर्यंत कुठली सुविधा भेटलेली नाही आहे, रस्ता भेटलेला नाही आहे. त्याच्यानंतर अ, पावसाळ्यात लेकरांना शाळेत जाण्यासाठी चिखलातून जा जाणं येणं करावं लागते. इमर्जन्सीमध्ये डिलिव्हरी पेशंट, कुठलंही जरी पेशंट जरी असलं तर त्याला चिखलातून न्या न्यायचं न्यायचं आणण्याचं काम करावं लागते. जलजीवनचं काम झालेलं आहे, एक वर्ष झालेलं आहे, जलजीवनचं आतापर्यंत कुठलीच सुविधा भेटलेली नाही आहे. त्याच्यानंतर दहा वर्ष झाले प- ग्रामपंचायतचं वॉटर सप्लायचा टाका बांधून आहे, त्या टाकामध्ये आतापर्यंत पाणी सोडलेलं नाही आहे. आणि गावठाण्यात जी जागा दिलेली आहे ती गावठाण्याची जागा आतापर्यंत मंजूर पण झालेली नाही आहे. त्याच्यानंतर रस्ते, वॉटर वॉटर सप्लायचं पाणी महिन्यातून, आठ दिवसातून, पंधरा दिवसातून कवा तर आंघोळीला भेटते. त्याच्यानंतर अ, आणि आमदार खासदार जे लोक येते ना, दर पाच वर्षांनी, दर दहा वर्षांनी जे पॉलिटिकल लीडर येते, फक्त आम्हाला तुम्ही वोटिंग करा, आम्ही तुम्हाला सगळे सुविधा देतो, फक्त एवढेच गोड बोलून आमची फक्त मन समाधान करून इथून निघून जातात. दहा वर्षात काय, पाच वर्षे बी, एक वर्ष पण बघायला येत नाही. पाच वर्षातून अजून पुढं चालून तीच परिस्थिती आमच्या स- समोर निर्माण होते. आमची एवढंच सांगणं आहे की या गावाला सुविधा भेटत भेटत नसल्यामुळे आम्हाला एक तर हे गाव सोडून कुठेतरी गावठाण्याला जागा मंजूर करून द्यावी, एवढीच विनंती आहे.
हाँ, पचास वर्ष के मग हमने ना हमने रोड छेचा, हमार डिलीवरी बाई जर तो वटाल जावला वटाल लावला लाग रोज. ये गोडा छूट गए हमारे चलता चलता, कते कतरा हिंडा मानो बगर ये रे.
पाणी पूर आवे तो वेन जाणू लागत.
मुये जागा मडरी पण हमने जीवतेन वाट मडरी कोणच.
हा मरगे कोणी एंट्री पिल दे काही फांसी खाल दे तो वाटे बजरा जा रे जा रे काही अंग इदे बाई आवडी मला इदे मोठ्या मार बाई रटागीच छोरा जागे मरगो हमारो. तीन छोरी छ वर कोण छ वरो. हा
लोई सगाई करेन लोक आरे कोणी गाडी
उदय उदय माटी बाई मरगी वरी तीन छोरी लारती तांडरी की दोच सोक बाई कोण काढत बरोबर केर सगाई वेरी कोणी कोई खोळाम छोरी दे रे कोणी वाट से कर कोई ज्वारे कोणी लोक खोळाम दानी कसम.
मतदान दे रे आपण मनोहर भाऊ हमार काही कोणी काम करो, हमें काही चायनी अपेक्षा आपण हमें रोड चाव.
हा, डिलिव्हरी नी बाई मन
हमार डिलीवरी बाई मन क्या वाटेप मर जारीच, पण हमें रोड चाव. ये बाई ये माटी ये माटीर बाई मरगी हमार छोरीन देखे नारे आचे आचे लोक पण रोडे सारू होटो जारेच.
हम पोसत जान वळाव कचत
हा पोसत जान वळाव करन केरेच. हमें काही चायनी, हमें दुसरं काही चायनी, हमें फक्त रोड चाव.
पाणी छेनी, रोड छेनी, वाट छेनी जाय ना किसने पाणी येला वेरच हम आसरे मर्ग पर मरगे तो होटो आईन.
रोड. हा, आमेन पाणी छे नी पंधरा पंधरा दन तीन वर्ष मार छोरी आई बगर पाणी चलेगी मूल्य जान ताणी बसार दिनी गाडी माई. आज हमेन हांगोळी करेन पाणी छे नी बगर हांगोळी मत मांगे ना तम कुर्सी हर एक वाते हमें ना हमार भरोसे तम भूषण करो तो ये लाइन सदा रे नी हमें आठ आठ दन हानु आरबळान मरात हमें ना एक तो पाणी लावे नी हमें पियन काई को तो हमें रोड तो छे नी मर गए हमार लोग रोक के हैं मन क्या रोड रोड कर करन जको मर गए.
गुडी मनक्या मरगे वाटे ते काही मनक्या मरगे वाटे वाटे
वो मनोहर नाईक हमार काई काम कोनी कीधो, वो मनोहर नाईक हमारो रेन काम कोनी कीधो.
काय की हा
हाँ, लोकुरो भलो मत आए तो दो, काई आए तो दो, ये फलाना हमें पानी छे नहीं, हमें लाइन छे नहीं, कति हमें सदर कंट्रोल छे नहीं, काई करा हम?
हम आपण हावनी तुमने काय करे कंट्रोल.
हाँ, काई करे छ कंट्रोल काच पेटन काई खा हम ये लंगड़े खुले चार चार वर्ष पड़े हेरे था हम.
हा.
हाँ.
काय आमच्या गावाला रोड नाही, काही नाही. आज अ, कमीत कमी पन्नास वर्ष होत आलेलं आहे. कुठं जायला रस्ता नाही. माणूस बिमार पडलं तर न्या न्यायला वाहन राहत नाही, काही नाही. तर किती लोक रस्त्यावर मेले. त्याच्यासाठी आम्हाला कमीत कमी रोड ल- लवकर करून द्यावा अशी गव्हर्नमेंटला विनंती आहे. मनोहर भाऊ आमच्या इथे दोन वेळा पार्टी खाऊन गेले, काही व्यवस्था केली नाही, काही नाही. अं, आमदार असून अं, त्याचा अं, गाव असून त्यांना आतापर्यंत रोड बनवून दिलं नाही. त्याच्यासाठी आम्ही अं, सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर आम्हाला रोड बनवून द्यावा आमदार निधीतून, ही विनंती आहे.